केवळ तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीवर ज्या पद्धतीनं अन्याय आणि अत्याचार झाला बदलापूरच्या एका शाळेमध्ये, आणि त्या ती शाळा भाजपच्या तिथल्या नेते चालवतात आणि हा अक्षय सॉरी अक्षय शिंदे त्या शाळेमध्ये काम करतो आणि तो भाजपचा तिथला पदाधिकारी पण आहे म्हणे. आणि तो म्हणे या जे संचालक आहेत त्यांच्या भावाच्याकडेही काम करतो, म्हणजे डबल ड्युटी, इथून पगार घेणार आणि तिथे काम करणार असं काहीतरी असणार. आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. अशा स्थितीमध्ये सुद्धा पोलिसांनी या संबंधामध्ये ताबडतोबीने जे कारवाई करायला हवी ती ती आई वडील तिचे पोलीस स्टेशनला गेलेले असताना सुद्धा केली नाही. इतकंच नव्हे तर तिथली इन्स्पेक्टर शाळेमध्ये गेली, तीन तास त्यांच्याबरोबर चर्चा केली, हे प्रकरण बाहेर काढू नका. आणि तसंच पत्रकारांना सुद्धा दमबाजी करण्यात आली आणि बारा तास त्या आईवडिलांना बसून ठेवलं आणि उलट हे थांबवा या तऱ्हेने गयावया करायला लागले. ही सगळी परिस्थिती म्हणजे भाजपचं लाडक्या बहिणींच्या संबंधामध्ये, लाडक्या मुलींच्या संबंधामध्ये धोरण काय हे स्पष्ट होतं. याच्यामध्ये मला वाईट वाटतं की मुख्यमंत्री या संबंधामध्ये हे सगळं लपून ठेवण्यामध्ये काम करतायत, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. असं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या पद्धतीने चाललेलं आहे. याचं कारण असं, ज्या पद्धतीने गेल्या दोन हजार चौदा पासून द्वेषाचं वातावरण जे निर्माण केले गेलं आहे, समाजामध्ये फूट निर्माण करण्याचं केलेलं आहे, त्याचाच हा सगळा परिणाम आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीने उद्या चोवीस तारखेला मुंबई आणि महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं, व्यापारी वर्गाने सहकार्य करावं, फॅक्टरीच्या मालकांनी सहकार्य करावं, कामगारांनी सहकार्य करावं आणि लोकांना आम्ही समजावून सांगतो की उद्याचा दिवस बंद आणि हा बंद आपल्या लाडक्या बहिणींसाठी, आपल्या लाडक्या मुलांसाठी आहे हे लक्षात घ्या. याच्या अनुषंगानं एका अर्थानं सरकारच्या विरोधामध्ये तर आपण आपले मत नोंदवतोच, त्याचबरोबर आपण आपल्या महिलांच्या बाजूने आहोत हे सुद्धा सिद्ध होतं. म्हणून माझं सगळ्यांना नम्र विनंती आहे की उद्या सगळ्यांनी कामावर जाऊ नये, गाड्या बंद ठेवाव्यात, मोटारी चालू नका, दुकानं बंद ठेवा, फॅक्टऱ्या बंद ठेवा, एवढेच आमची विनंती आहे. धन्यवाद.